हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण एक अशी अजब ठिकाण बघणार आहोत का जिथे तुम्हाला सगळं मिळणार आहे, अगदी ऑर्गॅनिक ayurvedic वस्तू आणि तिथे खरेदी करून तुम्हाला फुकट राहताही येणार आहे. तर हे ठिकाण आहे सेवा विवेक सामाजिक संस्था, म्हणजे एन जी ओ आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश आहे गरीब गरजू महिलांना सक्षम बनवणे, तसंच विकलांगांना रोजगार उपलब्ध करून देणे. मुंबईकडे जाताना मुंबई अहमदाबाद मार्गावर हे ठिकाण आहे. त्याचा पत्ता मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हा ग्रामीण मॉल आहे आणि फूड कोर्टही आहे. एंट्रन्सलाच पहा, इकडे सगळे बांबूचं फर्निचर आहे. तर हे फर्निचर खूप छान आहे, हँडमेड आहे आणि शिवाय या महिलांनी बनवलेलं आहे, विकलांग व्यक्तींनी बनवलेल्या आहेत काही वस्तू. तर त्यांना ना रोजगार छान मिळालेला आहे इकडे. आणि वस्तू तर एवढ्या अप्रतिम आहे. सोफा आहे, खुर्च्या आहेत छान छान, कॉफी टेबल्स आहेत. ओरिजिनल बांबू फर्निचर बरोबर इकडे ओरिजिनल मातीची भांडीसुद्धा आहेत, हँडमेडच आहेत ही सुद्धा. तर छान आहेत सगळी भांडी आणि खूप प्रकारची व्हरायटीज आहेत इकडे. तर ते सुद्धा आम्ही बघत होतो. तर इथे तुम्ही येऊन ते सुद्धा खरेदी करू शकतात. लॅम्प आहेत. अजून एक फ्री गोष्ट म्हणजे इकडे एंट्रन्सलाच एक गुरुजी बसलेले आहेत. दोन मिनिटात तुम्हाला फ्रीमध्ये अगदी तुमचं भविष्य सांगणार आहेत. तर ते सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर घेऊ शकता. इथून आत गेल्यानंतर तुम्हाला इथली सगळी माहिती मिळणार आहे. कुठल्या वस्तू आणि आदिवासी महिला कशा प्रकारे त्या बनवतात, ओरिजिनल काय आहे, शिवाय ayurvedic आहे, नैसर्गिक काय काय इथे बनवलं जातं, केमिकल फ्री सगळ्या वस्तू आहेत इकडे. आणि इथल्या सिस्टीमची सगळी माहिती दिलेली आहे. इथे बिलिंग काउंटर आहे, त्याच्यावर पण सगळी माहिती आहे. विशेषतः म्हणजे इथे जी सर्व्हिस दिली जाते तिथे जास्तीत जास्त बायका आहेत सर्व्हिस द्यायला, मुली आहेत, तर ती खूप आनंदाची आणि चांगली गोष्ट आहे. आणि अगदी छान प्रकारे ही सर्व्हिस दिली जाते. काही पुरुषही आहेत इकडे. बांबूच्या गृह उपयोगी इतक्या छान छान वस्तू इथे होत्या ना, तर डोळ्याचं अगदी पारणंच फिटलं.
इतक्या सुंदर वस्तू बघून मला त्या सगळ्याच घ्याव्याशा वाटल्या आणि मग मी माहिती विचारायला सुरुवात केली, काय काय आहे, कसं आहे. काही वस्तू मला माहितीसुद्धा नव्हत्या, त्यासुद्धा इथे बघायला मिळाल्या. तर इथे एक ईश्वर नावाचे दादा आहेत, त्यांनी मला माहिती दिली.
हे काय आहे?
हे याला सांगतात हॉटपॉट स्टँड. हे आपल्या महिला हाताने बनवतात, हँडमेड आहे सर्व.
अच्छा.
हा हॉटपॉट स्टँड आहे. आणि हा हे ट्रे आहेत बघा, हे चटई ट्रे सांगतात याला, जॉईंट ट्रे.
हं.
याचे पाच सहा सहा प्रकार आहेत ट्रेचे. व्हाईट आहे.
हे सगळं महिलांनीच केलेलं.
हे सर्व महिला, हे आपल्या स्थानिक ज्या महिला आहेत ना, त्या या हाताने बनवतात आणि त्यांना आपल्याला सन्मानजनक रोजगार द्यायचा असं.
अच्छा. हं, हं.
आपल्या शिवाजी महाराजांची प्रतिमा बघा कशी बनवतात.
हं.
हे बघा, हे बघा इकडे हे बरेच प्रकार त्याच्यामध्ये आपण लॅम्प बनवतो. त्या लॅम्पला आपण कशी ताऱ्यांची नळ, हां हो ते बघा ते असं.
तुमच्या दिवाळीत अ, आकाशकंदील पण होते ना?
आणि ते सात आठ प्रकार आहेत त्याचे.
अच्छा.
आणि आपल्याकडे हे बघा, हे हे सर्व कंदील आहेत इथे.
अच्छा.
हां, टी कोस्टर आहे, पेन स्टँड आहे.
हां.
हे बघा, याला सांगतात मोबाईल ट्रँगल सांगतात. हां, हे सर्व असे आहेत.
हे कोणाला लाकडी कंगवे तुला विचारतात ना, कुठे
लाकूड हे बघा,
हां, हां, हां.
मिळतात हे इथे.
लाकडी कंगवे खूप जण मला विचारतात.
लाकडी कोंब आहेत आपल्याकडे, लाकडी कोंब आहे ते.
हां, ला वेगवेगळ्या प्रकारचे. मग हे कशापासून बनवता? कोणतं लाकूड?
हे याचं बांबूचं लाकूड सांगतात.
अच्छा, बांबूचं.
हे क- कंगवे पण बांबूचे.
हां, आणि बांबू ब्रश पण आपण मागवतो बघा, हे महिला बनवतात.
दाखवा बघू. ब्रश पण बांबूचं मी फर्स्ट टाइम.
ही अशी बैलगाडी बनवतो, याच्यामध्ये लॅम्प लावला जातो.
अच्छा.
हां, विद आणि विदाऊट लॅम्पची पण असते बघा.
ग्रेन्स पण आहेत.
ग्रेन्स आहेत, तांदूळ आहे.
हात सडीचे तांदूळ आहे.
हे काय आहे? हे
तो ट्रे असतो, तो बाजूला ठेवतात तो.
कांदा बटाटा.
वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, कडधान्ये, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ, सगळं अगदी ऑर्गॅनिक आहे इकडे. काही वस्तूंना समजत नव्हत्या काय आहेत त्या, मग त्या तिथल्या ईश्वरदादांना मी विचारलं, त्यांनी छान गायडन्स केलं सगळ्या प्रकारे.
हे बघा, याच्यामध्ये आडवी अगरबत्ती लावायची आणि याच्यामध्ये राख पडणार.
चला मी हां.
अजून काय असं वेगळं आहे?
आणि काय हे बघा, हे वेगळे आहे एक, हे हे याला सांगतात बांबू स्पीकर.
अच्छा.
याच्यामध्ये मोबाईल ठेवला की व्हिजिटिंग कार्ड हे विको साऊंड होतो.
अच्छा अच्छा.
हां, आणखीन ऑफिससाठी सुद्धा आम्ही एक बनवलेले आहे. हे बघा, ऑफिससाठी आहे.
हं.
याच्यामध्ये bamboo speaker, visiting card, pen आणि पेन्सिल ठेवू शकता.
हं.
गौमूत्र चार गोमूत्र काय बघा, याला सांगतात गिफ्ट बॉक्स सांगतात. हा याच्यामध्ये तीन प्रकार असतात. हा सिंगल आहे, हा बिग आहे आणि हा एक सेट आहे.
हं. हां. हां.
याच्यामध्ये तीन असतात.
अच्छा.
हां, हे बघा, हे बघा, हे असे तीन असतात त्याच्यात, एकात एक असं.
काही असं ठेवू शकतो याच्यात. अरे हां, एकात एक आहे. तीन साईजचे छान.
हां, या ना तुळशीर, हे बघा तुळशीर.
हे काय आहे हो?
हे आपल्या शोसाठी आहे. आपल्या घरात आपण दोन लावू शकतो असं शो शोसाठी.
अच्छा, हां.
याला मास सांगतात.
हो हो, आलं लक्षात.
हां, आणि याला की अँकर सांगतात, चाबी लटकवण्यासाठी की अँकर.
अच्छा.
हां, हे आहे आपले हळदी कुंकू बघा, लेडीजसाठी हळदी कुंकू करंट, हळदी कुंकवाचा करंट.
हां, तो जरा हां फोटो घेतो.
हां घ्या. बाकी कं कंदिलाची व्हेरायटी तुम्हाला माहिती असेल ना, सांगतो.
कंदिलाची दाखवा ना व्हरायटी.
हा मंगल कंदील आहे बघा, असा मग बनवला जातो हा लॅम्प, मंगल कंदील.
अच्छा. हं. हं.
झालं एक.
हो. नाही नाही. मी घेतलाय काय.
याला ध्रुव कंदील सांगतात.
हा घरात लावायचा.
हा घरातला ध्रुव कंदील.
अच्छा.
हा, याला शुक्र कंदील सांगतात.
अच्छा.
हम्म.
असे वेगवेगळे प्रकार आहेत कंदिलाचे.
हा, हे सात आठ प्रकार आहेत मला दाखवले.
हां हां हां.
सप्तश्री सांगतात, सप्तश्री.
अच्छा, हा पण कंदीलच आहे का?
हा कंदील आहे. आणि एक आपल्याकडे फोल्डिंग कंदील असतो, हर्ष म्हणून, हर्षल, तो आपल्याकडे अवेलेबल नाही आहे आता.
अच्छा.
हां, असे बोलले भाजी
इथेच यांच्या शेतातनं या ऑर्गेनिक सगळ्या भाज्या आहेत, केमिकल फ्री.
लाल माठ, मुळा, फ्लॉवर आणि कलिंगड बघा कसं आपण आपल्याकडे आपल्या शेत शेतीमध्ये बनवलं जातं.
तर कुठलंही त्याला खत नाही केमिकल प्रकारचं. तर हे पहा, कलिंगडसुद्धा या दादाने दाखवलेलं आहे, छान आहे आणि भाज्या पण भरपूर आहेत, तुम्ही
अरे वा, हे नेकलेस पण हँडमेडच आहे.
हे हे नेकलेस हँडमेड सर्व आपल्या महिला बनवतात.
विकत घेऊ शकता. इकडे इकडे हँडमेड बांबूची ज्वेलरी आहे इकडे, खूप अट्रॅक्टिव्ह वाटत आहेत सगळे हे नेकलेस वगैरे.
ताई बघा
आणि का कानातले आहे, सेट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
हे बघा, हे कानातले सुद्धा आपल्या महिला कानात हे हे बांबूचे, हे पण मोत्याचं पण बनवतात आपण आपल्याकडे.
विशेष म्हणजे आपल्याकडचा गिर गिर गाईचं घी बनवतो आपण. गिर गाईचं घी हे.
अच्छा.
हां, हे बघा, हे मातीच्या भांड्यामध्ये बनवलं जातं पारंपरिक पद्धतीने, एकदम प्युअर.
अच्छा. हां, हां. एकदम प्युअर.
हां, हे असे तुम्हाला कुठे भेटणार सुद्धा नाही, आपल्या सेवा विवेक ग्रामीण मॉलमध्येच भेटणार प्युअर घी. जास्तीत जास्त चांगले तुम्हाला ऑर्गॅनिक आणि ayurvedic जे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर आपल्या सेवा विवेक ग्रामीण मॉलमध्ये या, तुम्हाला पूर्ण. हे मेथीचे लाडू आहेत, बेसन लाडू आहेत. हे एक गृह उद्योग होममेड पापड आहे सर.
पापड आहे.
आपल्याला मिलेट्सचा प्रकार आलेला आहे. हे आपल्याकडे मिलेट बिस्किट आहेत बघा, फ्रॉकस्टेल आणि ब्राऊन टॉप हा मिलेट्स आहेत आपल्याकडे.
अच्छा.
बॅनेड हे सर.
हं. हा मिलेट सध्या फार चालतो ना, लोकं घेतात.
हां, हे हा आणि एक कोडो, दोन, हां दोन प्रकार जास्त.
आरोग्याचा कोडो. मग हा कोडो नाही का?
हा कोडो नाही, कोडो आपला घ्या संपला आहे आपल्याकडे.
अच्छा, मग ह्याचा ह्याला काय बोलतात?
हे याचे पाच प्रकार आहेत, पाच प्रकार आहेत, फॉक्सटेल, लिटेल, कोडो, बॅनेड आणि ब्राऊन टॉप, हे पाच प्रकार आहेत आपल्याकडे.
अच्छा. हां.
आणि हे सर्व होममेड आहे, सर्व आपल्या महिला उद्योग.
सगळं. अरे वाह!
जास्तीत जास्त जे प्र हे आपले बघा, हा पापडा पापडाचा प्रकार प्रकार आहे, उडीद पापड.
हां. दिव्या फूड्स.
हां, हे आपले लोणचे आहेत, घरगुती लोणचे. हे विशेष म्हणजे आपल्या गिर गाईच्या गोबरपासून आणि हे विकलांग लोकांनी बनवलेले प्रोडक्ट.
अच्छा.
हां,
आणि हे धूप आहे गिर गाईचं आहे.
गिर गाईचं धूप हे बघा, हे कप्स आहेत असे असे हे तीन तीन प्रकार, याच्यामध्ये बारा कप्स आता.
अच्छा. हां, हां.
कापूर आणि गुगळ, दशांश स्ट्रिक पण आहेत बघा, गुगल स्ट्रिक आहेत, गुगल कंडा आहे.
कंडा.
हम्म. याला देशी गुळ सांगतात बघा मॅडम, हे देशी गुळ आहे.
अच्छा.
हा गुळ तुम्हाला कुठे असं भेटणार आहे, आपल्याकडे भेटणार. देशी गुळ, देशी गुळाची पावडर, क्यूब्स, नेगेट्स सर्व आहेत आपल्याकडे.
हं, हं.
आणि याला सांगतात धा धागा मिश्री खडी साखर.
हं, हं.
हां, ही दव्यासाठी सुद्धा यूज करतात, शरीरासाठी फायदेशीर आहे. मध्ये अगरबत्ती, स्ट्रीक, कप्स सर्व आहेत आपल्या. हां, भीमशिनी कापूर आहे.
भीमसेनी कापूर हल्ली सगळेजण वापर
हां, ॲटलिस्ट. आणि आपल्या आता गणपतीसाठी आपण अशा अगरबत्त्या मागवतो, लांबवाल्या बघा अशी.
हां, हां, हां.
ये हमारे दो बिल्ली आहे,
<laughs>
एक कालू और एक गोरू.
मस्त आहे.
हां,
<laughs>
ही सुपारी प्लेट आहे. ही या सुपारीच्या प्लेटमध्ये आपण जर जेव खा जेवलो तर आपल्या डोळ्यातील जलजल आणि डायबिटीज शुगर लेवलमध्ये राहते, म्हणून आपण हे हे केलेलं आहे.
हां. पण सुपारीच्या काय पानांपासून?
पानांपासून बनवलेलं.
अच्छा.
हां, आणि याला फक्त कसं यूज करू शकतो आपण आणि शरीरासाठी हे चांगलं आहे.
हां, हां, हां.
जी जी वस्तू आपण इथे आहे ना ती ती शरीरासाठी एक नंबर चांगला आहे.
अच्छा.
हां, आणि लाकडाच्या घाण्यावर काढलेलं तेल आहे आपल्याकडे. हे लाकडाच्या घाण्यावर काढलेलं तेल आहे. हे आहे मस्टर्ड ऑइल आहे, कोकोनट तेल आहे, सफळा आहे, हे बघा, हां, शेंगदाणा आहे, हां, अल्मंड, अक्रोड याचं आहे बघा, तिल आहे, सफेद तिल आहे.
हां. हां. सॅफफ्लॉवर.
हे सर्व लाकडाच्या घाण्यावर काढलेलं ऑइल.
काळा तीळ नाहीये का?
काळं तिल नाही ठेवणार, सफेद तेल. हां, हे सर्व वरती बघा, डायबिटीज शुगरसाठी औषध आहेत आपल्याकडे.
हं, हं.
ज्यूस सांगतात त्याला. हां, मच्छर भागवण्यासाठी आपला एक मस्किटो आहे.
एकदा घेते हां सर.
हे हे रूम फ्रेशनरचं पण काम करतो, मच्छर मारण्याचं पण काम करतो.
अच्छा.
तुमचं लेडीजचं स्क्रबर, फेस पॅक वगैरे आहे. आणि हे एक दंतमंजन असे आहे की याच्याने आपल्या दातामध्ये खून येतो आणि दात दुखतात, त्याच्यामुळे हे चांगलं. तुमचं शॅम्पू आहे, aloe vera conditioner shampoo, Jojo shampoo.
हं, हं.
खास विशेष म्हणजे तुमचे वेट लॉस कमी करण्यासाठी सुपर स्लिम आहे आपल्याकडे.
अच्छा.
हां, आवळा ज्यूस आहे, हे बघा, आवळा आणि ॲलोवेरा मिक्स प्रकार आहेत आपल्याकडे. हा की हे हे कीटकनाशक आहे झाडांसाठी.
आणि हे काय भांडी घासण्याचं डिशवॉश लिक्विड?
ज्या झाडाला फळं येत नाही, फुलं येत नाही, फंगस येतो, त्याला फवारणी करा, त्याला फळं फुलं येतील.
हां, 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 हां.
आणि हे भांडी घासण्यासाठी नीमचं हे आहे बघा, डिशवॉश.
नेम हां, डिशवॉश लिक्विड.
हां, आणि हे आपल्याकडचं फिनाईल आहे, गोमूत्र, लेमन ग्रास, नीम पत्ता हे सर्व टाकलेले आहे. आपल्याकडे कैलास धूप आहे, आपल्या गिरगाईच्या गोबरपासून बनवलेली ही धूपबत्ती आहे आपल्याकडे शिवाविवेकमधली. डायबिटीज शुगर लेवलमध्ये राहते, मधुमेह, डायबिटीस पावडर. रोज वॉटर आहे, हे सौंदर्य निखार आहे, लेडीजसाठी चांगला आहे. हां, म्हणजे आखो का कालापण झंझट हे सगळं गायब होतो.
हं.
भीमसेन कपूर, एलोवेरा जेल आहे. हा मॉलिश तेल आहे, गुडघे दुखे, सांधे दुखेसाठी चांगला आहे. हा बघा, हा जास्वंदी तेल आणि रेड ऑनियन हे केस गळणं थांबवतं.
जास्वंद केश. अच्छा, अच्छा.
आणि खाली केश निखर हा शॅम्पू आहे बघा.
हं.
केश निकाल शॅम्पू आहे, लेडीजसाठी उपलब्ध चांगला.
चांगले प्रॉडक्ट आहेत एकदम सगळे ऑर्गॅनिक आहेत आणि हो.
हां, हे प्रोडक्ट आहेत ना, याच्यामध्ये विदाऊट केमिकल्स, केमिकल नाही, ऑर्गॅनिक ayurvedic. इथे तीन ध्येय आहेत आपले, म्हणजे कुठले आहेत इथे आहे आ- ayurvedic, ऑर्गॅनिक आणि बांबूचा प्रोडक्ट.
हां.
जास्तीत जास्त आपल्याला महिलांना रोजगार द्यायचा आहे, सन्मान्यजनक रोजगार देऊन त्यांना आपण सक्षम करायचं.
बरोबर.
जे जे सर्व प्रोडक्ट आहेत ते सर्व महिलाही बनवलेले आहेत.
चांगलं आहे महिलांसाठी आणि कामधंदा, रोजगार.
हां, महिलांसाठी रोजगारीचा आपण हे केलं. हे सोप साबण आहे, हे साबण आहे, हे आहे एलोवेरा साबण, पंचामृत आहे, नीम तुळशी आहे आणि चंदन आहे.
हे काय आहे? साबण आहेत. हां.
हे चार प्रकार आपल्याकडे आहेत. हे बघा, हे हे विशेष आहे बघा. पालघर जिल्ह्यामधले ज्या महिला जे आहेत बांबू प्रोडक्ट जे बनवले आहेत ज्या वस्तू, त्यांचं हे सर्व हे पुस्तक प्राकृतिक केलेले आहे. हे जूट बॅग आहे, बांबूचं हे बघा, हे फुल हे सांगतात आपण त्याच्यासाठी शोपीस आहे.
हां, शोपीस वगैरे.
हे सर्व बाहेरून येतं, ते आपण महिला बनवतात मग
या बॅग्स. हां, बसा तुम्ही, ऑर्डर द्या, मी आले.
पुस्तकं पण आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि ना हा ग्रामीण मॉल ना खूप फेमस आहे. मागे एकदा मोदींच्या भाषणामध्ये पण याचा उल्लेख झालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, पर्सेस आहेत, पाऊच आहेत, इकडे स्नॅक्सचे वेगवेगळे प्रकार आहेत. आता दुपारी जेवणाची वेळ झाली आहे, त्याच्यामुळे माहीला आणि माझ्या मिस्टरांना ऑर्डर द्यायला पुढे पाठवलं. अगदी यांचं जे हॉटेल आहे म्हणजे फूड मॉल आहे, तर तिकडे पण सगळं बांबूचे टेबल्स वगैरे खुर्च्या आहेत. जर तुम्ही सकाळी किंवा दुपारच्या वेळेस किंवा संध्याकाळी कधीही जात असाल तर वाटेत थांबून तुम्ही इकडे जेवू शकता, नाश्ता घेऊ शकता, चहा घेऊ शकता. चहा पण इथला खूप फेमस आहे आणि मस्त असं कुल्हडमध्ये हा चहा दिला जातो. इथलं दूध म्हणजे गीर गाईचं दूध आहे, अगदी प्युअर. दुपारची जेवणाची वेळ आहे तरी काही चहाचे शौकीन लोक आहेत इकडे चहा घ्यायला आलेले. त्या वासाने मला सुद्धा चहा घ्यावासा वाटला, पण जेवणाची वेळ होती म्हणून मी चहा काही घेतला नाही. पण परत एकदा नक्की इथे चहा प्यायला खास येणार आहे. खमण ढोकळा वगैरे आम्ही इथे खाऊन पाहिला, पण त्याच्यात अजिबात असं सोड्याचा वगैरे वापर केलेला नव्हता. छान होता अगदी आणि चवीला पण उत्कृष्ट होता. जेवणाची ऑर्डर केली होती. जेवण येईपर्यंत मी परत एक फेरफटका मारला. आता मी सांगितलं तसं का तुम्ही बांबूच्या फर्निचर किंवा वस्तूंची खरेदी करा, तेवढ्या रुपयांमध्ये तुम्हाला राहायची सोय फुकट मिळणार आहे. तर कशी काय सोय आहे ती आता आपण पुढच्या व्हिडिओ क्लिपमध्ये बघू.
इथे जेवणाची सोय खूप चांगली आहे. सगळ्या प्रकारचे जेवण इकडे मिळतं. तर स्टार्टर म्हणून ढोकळा मागवलेला आम्ही. आणि इथे पहा डिटॉक्स वॉटर आहे. सगळ्या टेबलवर तुम्हाला तेच बघायला मिळणार. म्हणजे इथलं पाणी पण तुम्हाला एवढं शुद्ध मिळणार आहे का तुमच्या शरीरातले टॉक्झिन्सच बाहेर फेकणार आहे. तर हे पहा, मस्त अगदी डेकोरेटिव्ह पण वाटतंय आणि चांगलंसुद्धा डिटॉक्स वॉटर. तर जेवण आलेलं आहे आमचं. आम्ही थाळी मागवलेली आहे आणि आमच्या माहीने मात्र चायनीज फ्राईड राईस मागवलेला आहे. तर मुलांना कसं कुठंही गेलं तरी या गोष्टींचं आकर्षण असतं, पण मला मात्र इथली थाळी खायची होती. तर छान जेवण होतं, अप्रतिम होतं, घरचं अगदी जेवण जेवल्यासारखं वाटतं. एवढी मोठी थाळी म्हणजे मला जरा जास्तच जेवण झालं. जेवल्यानंतर मात्र मी इथे थोडं फिरले. जवळच यांची नर्सरी आहे, खूप प्रकारचे इथे प्लांट्स आहेत. तर पहा, हे त्यांचं हॉटेल आणि मग इकडे ही नर्सरी. तर नर्सरीत मी थोडं फिरले जेवल्यानंतर आणि पुढे पण काही बघण्यासारखं होतं तर ते फिरत होते. नर्सरीशिवाय अजून पुढे काही ठिकाणं आहेत दाखवण्यासारखी, तीसुद्धा तुम्ही बघून घ्या. खूपच अगदी चांगला एरिया आहे आणि आपला अगदी वन डे पिकनिक होऊन जाते इकडे. तर तुम्ही ना इकडे वेळ काढून चांगली इकडे भेट द्या, म्हणजे तुम्हाला फिरायला, जेवायला, सगळ्या गोष्टींना इकडे वेळ मिळेल. अगदी पूर्ण एक दिवस इथे लागणार आहे आणि तुम्ही राहूही शकता, तिकडे राहण्याची उत्तम सोय आहे.
गोशाला आहे इकडे, गायींना पण छान इकडे पाळलं जातं आणि त्याच गाईचं दूधसुद्धा मिळतं. तिथे तूप दाखवलेलं मगाशी गीर गाईचं, तर गीर गाई आहेत. इथे ससे आहेत, तर ससे पण ठेवलेले आहेत छानपैकी. या पहा, या ज्या महिला इथे काम करतात, तर आता लंच टाईम आहे त्याच्यामुळे त्या जेवायला चाललेल्या आहेत त्यांचं काम आटपून. तर
ए, तुम्ही काम करतात सगळ्या इकडे? अच्छा, कसं वाटतं?
खूप मोठा परिसर आहे हा. पुढे मेडिटेशनसाठी पण जागा आहे, पण मी खूप तिथपर्यंत गेले नाही कारण परत घरी निघायचं होतं, वेळ होत होता. तर त्याच्यामुळे अगदी खूप पुढे नाही गेले, पण साधारण यांचं राहण्याचं वगैरे कशी सोय आहे ती बघण्यासाठी मी पुढे गेले. लंच टाईम होता म्हणून कार्यालयातले जे लोकं होते तिकडे कामाला, तर ते सगळे लंचला गेले होते. तर आम्ही जस्ट फिरत होतो सगळं बघत. इथे हा बांबू वर्कशॉप आहे, कारखाना आहे त्यांचा. तर पहा इथे हे काम सुरू होतं. तर लंच टाईम आहे त्याच्यामुळे आता सगळेजण काम थांबवून गेलेले आहेत, तरी पण मी इथे दाखवायला आलेले आहे. तर सगळी माहितीसुद्धा इथे दिलेली आहे. वेळो वेळोवेळी काय प्रोग्राम होतात, कसे प्रोग्राम झालेले आहेत, ती सगळी माहिती इथे दिलेली आहे. तर पहा या प्रकारे इकडे हे रॉ मटेरियल वगैरे सगळं पडलेलं आहे. हे त्यांचं कार्यालय आहे. पुढे त्याच्या मेडिटेशन सेंटर आहे, शेती आहे. तर ते सगळं बघत फिरतोय आम्ही. आणि रूम पण खूप छान वाटत आहेत, अगदी कुठल्या तरी छान असं गावात आपण राहायला आलो आहेत असं वाटतंय.
कार्यालय पण आता आपण आतून पाहून घेऊया कसं आहे ते. खूप छान बनवलेलं आहे. बांबूचंच कार्यालय आहे. आतून सगळं बांबूचं वेल डेकोरेटेड आहे. तर पहा किती छान सोफा आहे. असेच सोफे तिथे बाहेर विकायला सुद्धा ठेवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची छान अशी मूर्ती आहे इकडे. महाराज असे बसलेले आहेत आणि सगळं टोटली अगदी टेबलापासून खुर्च्या, सोफे सगळं बांबूचं आहे. आणि साईडचं पण असं छान असं ते मातीच्या झोपड्या वगैरे असतात त्यांना जे लावतात तसे आहे सगळं. आणि इतकं गार वाटतं इकडे, कारण खाली फरशी वगैरे नाही आहे, तर डायरेक्ट सारवलेली जमीन आहे. छोटंसं देऊळ आहे इकडे. इथे त्यांचे जे काय प्रोग्राम होतात त्याच्यासाठी स्टेज आहे बांधलेलं. इतका मोठा हॉल आहे का बरेच जण एका वेळी बसू शकतात. तर इथे कल्चरल ॲक्टिव्हिटीज पण काही काही चालतात, त्याच्यासाठी हे स्टेज आहे. स्वामी विवेकानंदांचं आणि भारतमातेचं इथे फोटो लावलेले आहेत. तिथून उजव्या साईडला बाहेर पडल्यावर छानपैकी असं हिरवगार शेत आहे. खूप गारवा आहे इकडे. एवढं ऊन होतं पण अजिबात जाणवत नव्हतं की ऊन लागतंय वगैरे असं, इतका गारवा होता आणि छान शेत आहे. तर इथे पहा जिना पण छान बनवलेला आहे बांबूचाच. जी मगाशी मी पालेभाजी भाज्या दाखवल्या त्या इथल्या शेतातल्या आहेत त्यांच्या, अगदी ऑर्गॅनिक प्युअर. इंडियन हॉन्ड म्हणजे मुधोळ जातीचे कुत्रेसुद्धा इकडे बघायला मिळाले. हे सगळं बघून चारच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो. तर खूप अप्रतिम असं हे ठिकाण आहे, तुम्ही नक्की भेट द्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. याची सगळी माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की चेक करा.